नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे कर्नाटका येथे आणि आज आपल्याला एक छोटं मंदिर पाहायचं आहे. तर ते मंदिर कोणत्या देवीचं आहे निश्चित मला सांगता येत नाही, कारण त्या देवीचा जो बोर्ड आहे मंदिराचा तो कन्नड भाषेतून लिखित आहे. तर हे कर्नाटक येथील नीपाणी येथील हे मंदिर आहे. तर बघू शकता इकडं आहे हे मागच्या बाजूला असं मंदिर आणि समोरच्या बाजूला बघितलं तर हा आहे मुरगुडवरून येणारा नीपाणी रोड आणि त्याच्या बाजूला समोर पेट्रोल पंप आहे आणि त्याच्या बाजूला शेती आहे. त्या शेतीमध्ये असलेलं हे छोटं मंदिर आहे. तर चला पाहूया आता हे मंदिर. मंदिराला समोरून छोटा रस्ता आहे, पण याच्या बॅक साईडहून एक रोड येतो, तो या मंदिरापूर्ण आपल्याला घेऊन येतो, मंदिरापर्यंत आपल्याला घेऊन येतो. तर या मंदिराचं जे नाव आहे ते जर आपल्याला कन्नड भाषा समजा कोणाला येत असेल तर तुम्ही ते निश्चित सांगू शकताय मला कमेंट करून, त्यामुळे ते मला नक्की सांगा. दुसरी गोष्ट, चला तर आता आपण पाहूया हे मंदिर. मंदिरात आल्यानंतर समोर एक तुळशी वृंदावन बाहेरच्या बाजूला असलेलं आणि थोडं उंचावर असं हे मंदिर बनवलेलं आहे. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतल्या बाजूत. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हा छोटा हॉल दिसतोय बाहेरचा. हॉल बघितल्यानंतर समोर इकडं आपल्याला कासव दिसतंय आणि हे आहे मुख्य गर्भगृह. गर्भगृह पाहण्याआधी आपण प्रदक्षिणा मार्ग पाहूयात. छोटासा प्रदक्षिणा मार्ग आहे. या मंदिराला मागच्या बाजूने वाट आहे, तुम्ही बघू शकता इकडून मी असं आलेलो आहे. ही आहे मंदिराची मागची बाजू आणि ह्या बाजूला आल्यानंतर बघू शकता तुम्ही संपूर्ण शेतीच्या बरोबर मध्यभागी असं हे मंदिर आहे. आजूबाजूला शेती आहे, पाठीमागं नारळाची सुंदर अशी झाडं आहेत, आजूबाजूला सुद्धा झाडं लावलेले आहेत. आणि आता मी आलोय समोरच्या बाजूला. समोरच्या बाजूला आल्यानंतर तुम्ही बघू शकता आता मी मंदिराच्या आतमध्ये, मंदिर सध्या बंद आहे पण आतमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूयात. मूर्तीचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला ही देवीची मूर्ती असल्याचं जाणवतं. तर तुम्ही बघू शकताय आतमध्ये अशी देवीची मूर्ती आहे.
आणि बाजूला एक छोटी मूर्ती आहे. मंदिराच्या आतली बाजू पाहिल्यानंतर आता आपण याचा कळस पाहूयात. कळस पाहण्यासाठी आपल्याला पाठीमागच्या बाजूला जावं लागेल. बघूया थोडं मागं जाता येते का पाहूया. इकडं हरभऱ्याची शेती केलेली आहे, बघू शकता तुम्ही. संपूर्ण या परिसरामध्ये हरभऱ्याची शेती केलेली आहे. इथून आपल्याला कळस दर्शन होते. तर छोटंसं मंदिर आणि सुंदर असा याचा कळस आहे. तर हा होता माझा छोटा व्हिडिओ. खूप दिवसानंतर मी हा अपलोड करतोय, कारण बरेच दिवस मी कोणतंही मंदिर शूट केलं नव्हतं. तर आज या भागातील मी मंदिरं शूट करणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या भागात जर अशी मंदिरं असतील तर ती मला कमेंटद्वारे त्यांची माहिती द्या. मी त्यांना भेट देण्याचा प्रयत्न करीन आणि चॅनलच्या माध्यमातून जगासमोर आणण्याचा प्रयत्न करीन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.